आयुष्यपत आसमान. <laughs> आ हेल हेल तू रडायचं हेल.
Go to hell.
नमस्कार.
काय तुमचं?
काय नाही, टोपी बिपी घालून <laughs> या गावात नवीन दिसायला लागल्यात तुम्ही, म्हणून म्हणलं कोण आहेत बुवा.
हो, शूटिंगसाठी आलोय आम्ही.
काय गावात?
हो.
नाही, माझ्या परवानगीशिवाय काय होत नाही ना गावात.
कोण तुम्ही?
मी सरपंच आहेत ना आपले, त्यांच्या संग असतो मी.
सोबतच असता ना?
हो.
सरपंच नाही आहेत ना?
नाही, कशा शूटिंग चालू आहे?
काय काम आहे तुमचं माझ्याकडे?
नाही, नवीन दिसले. मी चार पाच दिवस बाहेर गेलो, पी एच डी चालू आहे माझी एका विषयावर, म्हणून म्हणलं नवीन दिसायला लागल्या गावात.
बर, ठीक आहे, या मग.
काही लागलं तर सांगा, आज संकोच करू नका बरं का.
कळवते हो. Yes yes, definitely. Bye.
<laughs>
अहो राम राम चेअरमन, राम राम.
राम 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 राम. काय दादा?
अहो चेअरमन, त्या मायला काय सांगा तुम्हाला, आपल्या गावात ती मॅडम आहे ना, एकच नंबर लय ढकास हो. आणि मी बाई म्हणलो लय रागाला दिला, नंतर आपलं तुम्ही आलं सरपंच म्हणलं मॅडम म्हण, एकच नंबर लागली हसायला हो, आईला झकास हो. <laughs> म्हटलं आम्हाला. अहो चेअरमन खरंच लय झकास हो.
अरे दादा ते काय आहे, बायाचं काय घेऊन बसले, ती चार दिवस राहीन आणि काम झालं की निघून जाईन.
काय सांगा चेअरमन, जसं पांदूर पाखरू बसलं ना पाखरू, तसं ते माझ्या काळजात बसले हो.
ए का रे, बाईला काय मानला तू?
आधी बाई म्हणल्यावर राग आला आणि मॅडम म्हणाल्यावर म्हणाले, मॅडम म्हणाले ठोटू काढायला लागली.
हा, खुदकुद हसली असेल.
अहो गुरु आलेली जसं तुम्हाला लावलं मी बोर्ड लावीन यायला तिथे कुठे गेले हो.
हा असं म्हण ना.
दादाचा पिक्चर तुमचा आमचा म्हणजे बोर्ड लावून गुरुगुले मी पिक्चर पाहून आलो आणि त्याचं गाणं तर माझ्या तोंडात ते महेंद्र मिश्रा साहेबांचा आवाज आला.
हा कोण कोणतं रे?
कोणतं गाणं? अहो मॅडम मी नाचा मग म्हणून दाखवू, रेडी?
हा हा म्हण बरं.
हा, जसं जीवात जीव गुडमळ तसं प्रीतीचं वाटतंय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मेळ, गजनू बघून दुश्मन जळ, वर ढागाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गेळ. अहो का अरे काय झालं तुम्हाला?
इकडे. अरे चोकाळीच्या गावात आम्ही एवढे हिरे पडलो आणि तो काचकांडाचा केवढा मध्ये घुसवतो रे.
अरे अरे कामा झालं ना तुम्ही चेअरमन? हां, अरे काय करावं आता, आधी मला थांबलं ते.
मी आहे बाईवर लक्ष ठेवायचं.
हा हा
बाई कुठं जाते, काय करते हे समज कोणाला सांगायचं?
चेअरमन साहेबांना
हा, आणि मध्ये तो घुसायचं काय
नाही पण आपण बाईने झकास आहे मॅडम. अरे अरे तुमच्यासाठी म्हणलो.
बोललाच का परत?
अरे तुमचं आता हिरे तुम्ही गावचे.
हा असं म्हण.
<laughs> नाही जगाचा चेअरमन पण पडलं, पण ते काय जरा आम्हाला तेच लक्ष राहू दे.
हा
हा, नाही, तेच म्हणलो.
तुला काय हवं ते बक्षीस देईन, फक्त बाईच्या नादा लागायचं नाही.
मला असं करा, असं करा, मला माझी उषा चव्हाण द्या. नाही कृष्ण जसे आणा हो, तुमच्या भरपूर आहे, तुम्ही कृष्ण आहे त्या गावचे.
हा आणतो आणतो आणतो.
हिरे म्हणजे कृष्ण आहे. आता गोकुळ अष्टमीच आहे.
हा
आता माझा आणि किशोर कुमारचा वाढदिवस एकदाच आहे, आठ तारखेला माझा. उद्या काय जास्त.
ते देवा आणि नानावर लक्ष ठेवायचं.
हां हां देवा
नाना ते काय करते ते माझ्या कानात येऊन सांगायचं.
हां ते काय करता ते तुमच्या आयला लय झकाचा आयला लक्ष ठेवा.
आलं लक्षात? कानात सांगायचं. हा शांत आता.
हा
नाना अरे ती मॅडम गावात आली म्हणते, ती काय भेटानाच राव.
काय म्हणतो देवा? हा अरे भेटन, कुठं जायची? आली तर चांगलं आहे ना, आपल्याला तरी काय टाइमपास आहे त्योच.
अरे बाबा दोन दिवस झाले पाहतोय मी तिला, पण भेटानाच.
आ- अरे तू दोन दिवस झाले पाहतोस, पण मला त्यांचा असा सुरागा लागलाय का ते चार दिवस आधी येणार होते, तोवर मी त्या रस्त्यालाच उभा होतो.
हा
<laughs> सोडायचं नाही, आपल्या गावात आलं ना बघायचं नेमकं काय चाललंय काय नाही.
काय हा मग त्याच्यामुळेच तर गाठ घ्यायची होती, पण काय भेटानाच राव.
हा राम राम दादा.
अरे राम राम नाना देवा, अरे काय विषय झाला रे तुमचा?
हा राम राम दादा.
आ, काय नाही बाबा, ते मॅडम इशी चालला होता.
अरे मॅडम, अरे तुम्हाला आता गावात भेटली, तिला मी बाई म्हणलो, असा राग आला तिला, असा राग आला.
हा
मला म्हणले बाई कोणाला म्हणतो? म्हणजे माझा तर बाई म्हणू काय म्हणू तुला, राक्षस म्हणून हाडळ म्हणू. लावले अजून रडायला.
हा हा
तितका आपलं सरपंच झालं आणि तेवढं बाईला जरा थोडं हसवलं, त्या खरं दा- सदा आहेत म्हणजे काय भोळे भक्त आहेत म्हणून ती बाईला मी मॅडम म्हणलो.
हा हा
आणि मॅडम म्हणल्यावर लागले हसायला. आणि मला काय वाचू का म्हणलं काय आय मला आज श्रावण महिना आहे, खुश झाली हो.
असं ना.
<laughs> झालं ना आपल्या गावातच आहे.
आणि बाई म्हणला का मग? मग नंतर मॅडम म्हणलास ना,
मॅडम म्हणून दिली, खुश झाली का?
पण आवडले का तुला?
अरे जगाच पाखरू हो.
आणि दादा अरे आमचं बी लक्ष तिथंच आहे, चला पाहू.
हा बोला ना. हॅलो तुमचं बी हा चला आता कोणी जगाच.
हा.
मॅडम, मी सांगतो ना तसं करायचं.
ऐका हो लोक हो, ती सिनेमावाली बाई प्रिया मॅडम, तिचं आज स्वयंवर आहे. ज्यांना ज्यांना तिच्या संग लग्न करावंसं वाटतंय त्यांनी त्या स्वयंवराला या हो.
अरे दौंडी काय जी वाजली स्वयंवर?
अरे दौंडी तर मी बी ऐकली, पण त्या मॅडमचं लग्न आहे म्हणते, आपल्याकडून पैसे घेऊन गेली, काम तर नाहीच दिलं आणि दौंडी देऊन लग्न म्हणते.
आ- आता परत काय चुना नाही ना लावते आपल्याला?
चुना काय लायती ना ना, आपण असं करू आता, कपडे बदलून ये ना स्वयंवराला जाऊ आपण.
हा. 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 तिला आहे ना आता ह्या वेळेस आहे ना बारा भर जाळ्यात घ्यायचं. तिचा स्वयंवर कसा आहे ना, अरे आपणच जिंकणार आहे.
हा
चल, पण मी जिंकणार, तू नाही.
असं म्हणतो. बर
दोघं नाही, एकानेच खायचं.
बर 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 चालतंय.
हे हिच्या मायला कसली दौंडी दिसते देतो रे हा. अरे ह्या मॅडमचं स्वयंवर आणि तिने सगळ्यांना बोलवलंय स्वयंवर. ह्याला मला बी काहीतरी आयडिया करायला पाहिजे नो. ह्याला मी काय करतो, कपडे बनवून मी बी जातो स्वयंवराला, छान घेतलंच पाहिजे.
ओ मला जमन का काय लग्नाचं? लग्नाचं पहिली केली ती गेली, दुसरी राहिलीच नाही, आता तिसरीचं काय घालो डोक्यात हा?
माझं जमन का?
हा?
हा जमन का?
लगे
मुखात आहे का दात? हा?
मग मुखात आहे मग म्हणूनच जमत.
अय किशा, अय झोपला काय? अय किशा,
किशा किशा बोला ना कसा
काय झोप आली काय आली तुला?
झाले का गावातले कुत्रे मारून?
अरे आम्ही तुझ्याकडं आलो, जरा नीट बोल.
हा
माझ्याकडे आले ते दिसते, पण आपल्याकडे रुपये नाही बरं का, पैसे मागायचे नाही.
अरे तुला कोण पैसे मागत आहे? आम्ही काय सांगतो जरा नीट ऐक तू.
बरोबर
तुला काही माहिती झालं का गावातलं काही खबर आहे?
नाही.
अरे मग माहिती नाही काय नाही, आम्ही सांगायला आलो तर वरून म्हणतो काय माझ्याकडे पैसे नाही काय नाही. अरे वरचं काय बोलतो, आम्ही सांगतो ते ऐक ना जरा.
बरोबर.
बर सांगा.
हम्म
अरे गावात दौंडी झाली,
हम्म
ती पिक्चरची नटी आली, तिने ना स्वयंवर ठेवलाय.
काय ठेवलाय
स्वयंवर तिने म्हणजे असं सांगितलंय.
ते? काय असतं ते स्वयं?
तुला नाही कळत का त्यातले? तुला तर लय सगळं कळत, एवढं आता माझ्या अवघड शब्द कळा ना का?
चार पाच वर्ष गावात नव्हतो ना, बाहेर गावी होतो त्याच्यामुळे.
स्वयंवर म्हणजे ती काय म्हणती, मला लग्न करायचं.
मग कर ना नवरा बघ म्हणा घरच्याला.
अरे करायचं सगळं खरं आहे, पण तिच्या आटी इता ती म्हणली माझे जे प्रश्न, तिचा आता जे काय प्रश्न ठेवीन ते आपल्याला काय माहिती नाही.
हां बर.
ती म्हणली जो स्वयंवर जिकीन त्याच्या संग मी लग्न करीन,
हम्म.
खरंय.
पोरगी चांगली, नटी चांगली आणि मालपाणी बी भेटल.
म्हणजे ती प्रश्न विचारणार
ती प्रश्न विचारणार,
आणि तिचे उत्तर द्यायचे आपण.
हा
तिचे उत्तर आपण द्यायचे, त्याच्या संग लग्न करणार ती.
हां, जी जिकन त्याच संग लग्न करणार. सगळे जिंकले मग
अरे सगळं काय येडा माणूस आहे रे हो.
सगळे कसे काय जिंकतेन?
मॅच बराबरीत नाही सुटत का का बाबा?
तुमच्या इतका हुशार आहे का कोणी?
अरे पण मॅच टाय होती ना का का, याच्याकडे चार मार्क याच्याकडे चार मार्क आले, मग तिने काय करायचं?
अरे ती मुंबईहून आली भाऊ, ती काय नगरहून नाही आली किंवा आपल्या मेखरीतून नाही आली, ती काहीतरी हुशारच असेल ना. तिचे प्रश्न तसे.
मुंबईहून जरी आली असली नवरा एकच करीन ना का चार चार करीन?
अरे मग तसे प्रश्न ती नीट टाकीन ना तसेच. प्रश्न व खेळ आहे तो सगळा.
असं मग
तुला यायची का?
दिसेल कशी
दिसायला लय भारी ती, दुसरी ऐश्वर्याच ना नादच नाही करायचा भाऊ.
ऐश्वर्या. अयो आईला मग ते यायला
हा येतो ना काय
मला नाही जमायचं गाड्या.
हे असं तू ये.
हाय.
आत हे मामाया
अरे जाऊ दे, चल लागला टोला तर ला...
त्याला नाही माहिती बाबा, इटबीट घालीन डोक्यात माया, जा तू.
अरे चल, हाय तो हाताला यस बारकाता म्हणून आम्ही म्हणतो चल.
अरे माझ्या हाताला यश आहे, तुमचा काय फायदा आहे त्याच्यात?
अरे लागला टोला तर लागला, तेवढंच आमचं नाव घेशील.
तुमचं काय नाव घेईन मी?
अरे झाला स्वयंवर जिंकला तू तर.
अरे स्वयंवर झाला, ती मला बायको म्हणून भेटली, आ ठेवायची कुठं?
हा अरे ते पाकता येईन, लय माल आहे तिच्याकड, त्याचं नको काळजी करू तू, तू चल फक्त.
नको, मला नाही
अरे चल, अरे ऐक.
मला नाही जमायचं, बायको मारीन. जा गाड्या तुम्ही जा बरं.
जाऊ द्या,
बघा
उठा नाही तर
नाही ऐकायचा तो.
निघाव का मग?
लात घाली ना, उठा.
अरे चल तिकडं पथरफड, नको येऊ. एवढं काय पुढं पुढं करायचं याच्या. दादा काय सोय का?
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. चल ग राणी गाऊया गाणी, हिरूया पाखरा संग. जव तुझं न माझ जुळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. या या गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इसग्याचा ॲडम वाम. हे गंगू.
या ना पुढं, हो पुढं, हो पुढं, हो हो हो.
अरे आपण
हे थांब ना, मला जाऊ दे. अरे मी लय दिवसाचा उपाशी आहे.
अरे थांब, अरे तू थांब,
अरे जायला मला सोड. अरे अरे मला जाऊ दे त्या मायले. अरे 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 मला जाऊ दे, मी लय दिवसाचा उपाशी हो. अहो अरे तिच्या मायला मला जाऊ दे.
अरे तू थांब.
अरे जायला.
ए बसा खाली, मागं का हो मागं.
हो माग, हो माग.
अरे आवाज
इथं नंबरवर नाही,
तिथं नंबर नाही ते. हो माग, माग,
मागवा, इथं नंबर नाही
आयला स्वयंवराला बी नंबर आहे का?
नाही नाही.
हो माग.
आयला कोणा
अरे अध्यक्ष नंबर ना. बरं मी काय म्हणतो, बसा.
हा
आता हे कुठं आहे दादा?
कोण
आता बाद झाले ना, नंबर लागला पाहिजे.
नाही नाही येणार आहे दादा, निरोप दिला माझ्याजवळ.
येणार आहे का?
हा
बरं येऊ द्या मग, पण सुरू करू आधी तुम्ही आले तर.
मी काय म्हणतोय, बोला ना नवरीला.
हां बोलू का?
बोला बोला.
पण लय उतळ्यावाने करू नका नवरी.
अहो बोला ना, अहो बोला, लय लय वेळा आम्ही.
अहो हे इथं होते तर उपाशी,
अहो
हा वरी उपाशी
वरही उपाशी,
अहो
आता
परतही उपाशी.
तुम्ही थोडी कळ काढा.
आता आता नवीन चान्स भेटला तर मला देऊ द्या चान्स हो. हे झालं. अरे मळ्याचे अरे मळ्याच्या मळ्यामध्ये कोणी ग उभी? अरे दादा आले दादा.
माग बसायचं पुढं नाही बसायचं.
हो मागं बसा दादा.
अरे कधी नवरी पाहिली होती नव्हती? येड्याच्या बाजारात पेड्याचा पाऊस.
कोण दिसते अध्यक्ष काय?
अरे मला वाटलं नवरीचे मामा दिसत वाटतं.
बसा.
अध्यक्ष बसा. मी काय म्हणतोय, मी आधी पर्सनल नंबर लावतो.
हा
अरे थांबा थांबा, मला राहू द्या हो मी.
प्रश्न एक मिनिट जम जरा एक मिनिट.
अहो मी
इथं काय होणार माहिती का?
हा
तुमचे नंबर लावणार, एक जणांनी आज जायचं, जे नवरी प्रश्न विचारीन त्याला प्रश्न उत्तरं द्यायची, जे उत्तरं चांगले वाटतील त्याच्याबरोबर लग्न होईल.
बर, हा हा हा. याचे भरोस नाही, दुसरं काही करायला वाटेल.
अध्यक्ष हे खरं आहे का?
हे खरं आहे एकदम पक्क, पण उत्तरं चांगले द्यायचे.
पक्का आहे ना? दौ दौंडी मारून तुम्ही आम्हाला बोलून घेतलंय आणि आम्ही दौंडी मारूनच नवरी घेऊन जाणार आहे.
आम्ही दवंडी मारून बोलून घेतलंय, दवंडी मारून घेऊन जायची, पण उत्तरं का चुकली
थांबा, त्यांचं ऐका. हा
हा
मग तुम्हाला नवरी भेटणार नाही.
उत्तर मी देणार बरोबर.
देव, मी देईन उत्तर,
अहो थांबा, मी बी उत्तर देईन.
अरे मी देईन.
ए थांबा थांबा, तुझ्या मायला, ए तुझ्या मायला, थांबा थांबा तुम्ही.
मी देईन. हा मग जाऊ द्या.
हो थांबा,
हो मी देतो उत्तर.
पाहिला मी, पाहिला मी,
थांबा.
पहिला मी
मी
पाहिला मी.
पहिला
सांगतो
हा बर बर,
मी
मी
थांबा ते.
मी
सांगतो तुम्हाला.
हा
हा हा
प्रिया तू आज आहे,
हा.
थांबा ना.
जाऊ का मी पण आत?
थांबा नाही.
मग?
बसा बसा.
आता माझं लग्न होणार. हा, एकदम मस्त झकास. हा मस्त दिसतो.
काय म्हणलात?
अरे बाई तुम्ही?
लग्न करायचंय?
हा लग्न करायचं आई मावशी म्हणली.
लग्न अक्कल आहे
हा
आहे का डोकं? लग्न करायचंय?
हा लग्न करायचं म्हणा.
आई म्हटली लग्न करायचंय.
हा आई म्हणले लग्न. नाही नाही हो, माझ्या ऐकत नाही बाई, मला लग्न नको बाय, मला मी एकटा राहीन हो, आईला सांगू नको मला लग्न.
हम्म.
हो मी जातो. हा हा
आता नीट ऐका, बाहेर जायचं, हसत जायचं.
हा हो नाही ना,
कसं हसा? हा, कोणाला सांगायचं नाही आतमध्ये काय झालं.
नाही जागा जाऊ
करणार लग्न?
नाही.
हम्म. चला हसायचंय. या ना, या,
छान आहे, सुंदर आहात.
बसा.
कौल उठलं तुम्ही? खाली बसा ना. असं नसतं, असं नसतं, खाली बसा.
बसणार ना.
काहीतरी दिसतंय प्लॅन. अहो खाली बसा मॅडम.
माझी पाटी ना एकदम कोरी.
हो, तुमची पाटी तर घासून घासून काळी झालेली दिसतीये मला.
एकदम. मॅडम असं नसतं, फार धुतल्या तांदळाचा आहे, शेतकरी माणूस आहे, भरपूर पैसा आहे.
हो, वा वा,
मॅडम पण मला जरा प्लॅन मध्ये काहीतरी फॉल्ट दिसतोय. तसं काही आणू नका डोक्यात. काय भानगड बसत तुम्ही? हे काय रूपा? नको मॅडम, नको नको, आमचा कॅन्सल. नको नको मॅडम, मॅडम मॅडम, बास बाय बास. हे काय? अयो
बस,
मॅडम बास. नाही काय?
शांत.
हा बोला. अयो मॅडम, मॅडम मॅडम मला आता नको, आता नको.
इकडे या, इकडे या. काय नाही करत मी, इकडे या.
काय म्हणतो? काय काय म्हणता?
नीट ऐका, बाहेर जायचं, तोंडातून एक काही शब्द नाही काढायचा.
हा सांगा. हा नाही नाही, अजि अजिबात नाही, अजिबात नाही,
आत काय घडलं, आत काय घडलं ते कोणाला सांगायचं?
बिलकुल नाही, अजिबात नाही सांगायचं.
कसं जायचं बाहेर?
हं? हसत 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 जायचं, हसत.
हसत जायचं. कसं? चला.
सजनी ग फुललो मी काय जादू केली.
आलात?
हो
बसा. ती टोपी काढा बरं,
का बरं?
मला कळू तरी दे टोपी खाली काय सत्य दडलंय.
ही टोपी आहे ना, ही चांदीची टोपी आमची शान आहे, शान. नाही काढू शकत पण तुमच्यासाठी काढतो. हो
अहो जरा लाजा, जरा का सोडली सगळी?
का
बघा जरा आरशात स्वतःच तोंड.
काय झालं?
दिवसा ढवळे आपलं चमकतंय डोकं,
हो हो
आणि तुम्हाला लग्न करायचं या वयात?
हो
लग्न करायचं?
हो
हो,
मॅडम,
खरंच लग्न करायचंय?
तुम्ही सावध का झालाय? काय?
करायचंय का लग्न मग?
हो
ठरलंच आहे का तुमचं?
हो,
बघा म्हणजे परत विचार करा बुवा, दोन जण तर गेले आता बाहेर.
<laughs> त्यांचं ऐकूनच झालो.
छान. करायचंय लग्न?
हो
लग्न?
हो, नाही मॅडम, नाही नाही करायचं.
थांबा, उठा उठा, अ तिथे थांबा.
काय बोला?
करायचंय लग्न?
नाही
हो माझ्या सोन्या, करायचं नाही ना?
नाही नाही नाही
मग कसं जायचं बाहेर?
असं
कसं हसत?
हो असं.
कसं? चला
मॅडम येऊ?
या,
हा, लय
तू ग माझी बायको गुणी, मी ग तुझा भोळा धनी, शुक्राची जणू दिस चांदणी, लाख बायकात देखणी तू देखणी. काय झालं काय?
बस. काय करता म्हणाले तुम्ही?
बारा गावची जागीर आहे माझ्याकडं.
हम्म.
इन्कम भरपूर इन्कम. दसरा, पोळा, कावडी फिवडी सगळं वाजायला आपल्याकडे जास्त पैसा पैसा चिकार पैसा आहे.
किती पैसे येतात तुम्हाला महिन्याला?
पैसे काय कमी देत काय? जवळजवळ तीन साडेतीन हजार रुपये महिन्याला कमी तुम्ही.
बाय.
मग कमी कमी तो काय
पंचवीस हजार
पंचवीस हजार नाही, तीन साडेतीन हजार.
सांगते मी.
हां,
माझ्या मेकअपचा खर्च आहे पंचवीस हजार.
मेकअपचा खर्च पंचवीस असं. हां,
लग्न करायचंय का?
आलो होतो लग्नासाठीच.
हम्म. चांगला धंदा करता तुम्ही तुमचा.
बाई आपलं नाव लय मोठं आहे.
हम्म.
आपण नागरात वाजवलंय, आपण भिंगारात वाजवलंय, आम्ही सदरात वाजवलंय.
हम्म. हम्म.
आपला हात कोणी धरीत नाही.
छान छान. मग अशी इच्छा करा की मी पण तुमचा हात धरू नये.
नाही पण मला वाटतं ना की बा
धरावा वाटत असेल ना तुम्हाला?
असं पाहिलं कोण कसं आता काय काय सांगू काय होते ते
मी ना गोडीत सांगते तुम्हाला,
काय.
विचार करा
हां
बघा. म्हणजे तुमचं साडेतीन हजार रुपये महिन्याचं इन्कम
हां,
आणि माझं पंचवीस हजार काय आहे?
मेकअपचा खर्च
परवडेल?
थोडा कमी करा ना मग.
ते बाकीचे बाहेर गेले ना आता तीन जण, तीन चार जण, तोंडाने पाहिले का त्यांचे तुम्ही?
हां हां, नाही.
बघा बाबा, करा विचार.
हां,
माझी टेक्निक वापरू की तुम्हीच उत्तर देताय?
हे काय, हे असं काय?
वापरू का मी माझी टेक्निक?
आम्ही आमचं जातो ना मग, तसं काय नाही आमचं, काय तसं काय नाही आमचं. जाऊ का मग आम्ही?
तुम्ही तेवढे हुशार निघले. या या या, तुम्हीच राहिले होते. या.
बस. हसू नका मॅडम, अजित.
तुम्ही तर दिसायला भोळे आणि लफडी सोळा अशातली गत दिसताय.
नाही मॅडम, मी लय भोळा माणूस आहे.
हम्म. काय म्हणता, लग्न करायचंय?
हा करायचं. तुम्ही आता एवढं बाजूला वाटतं करा.
हम्म. बघा, करा विचार.
नाही, तुमचा विचार असला तर मग पक्का आहे.
पक्का आहे?
हा.
पक्का आहे का विचार? पक्का आहे का विचार?
आयुष्यपत मॅडम काय मी
पक्का आहे का विचार? करायचंय का लग्न?
नाही आता चेअरमन पदाला नको या वयात काही लावायला. अं, नाही असं करा मॅडम, पण केला असता विचार तर बरं झालं असतं.
नाही, मला नाही करायचा. तुम्ही करा विचार.
नाही केला नको.
नको ना?
हा नाही.
छान, लवकर कळालं.
नाही आता चेअरमन की अख्खे गाव खाल्लंय दोन तुमचे काय. येऊ मॅडम.
बाहेर काय सांगायचं?
काय नाही मॅडम, एकदम खुशीत म्हणलं लग्न करेल ते चेअरमन संगच.
हम्म. आज काय झालं ते सांगायचं
आणि हो मॅडम, काय तुमची शपथ नाही सांगायचं.
लांबून.
हा हा
हम्म. या आता
मॅडम.
निघा.
बरं, तुम्ही इंटरव्ह्यू दिला सगळ्यांनी?
हा
हो. पास झाले?
हा.
हा आपण पास झालो.
मग आता कोणा कोणाला लग्न करायचं?
आम्हाला.
अरे मला मला नाही करायचं हो.
तुम्ही सगळे तयार झाले, तुमच्या चिठ्ठ्या टाकायच्या का?
नाही, मी नाही हो.
नाही, आम्हाला नाही करायचं.
नाही, मला नाही करायचं हो.